दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, दत्त जयंती 14 डिसेंबर शनिवारच्या दिवशी आहे. स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा दिवस असतो. ही एक पर्वणी असते गुरुचरित्राचे वाचन करण्याची, स्वामींची दत्तांची सेवा करण्याची. दत्त जयंतीच्या आधीचा आठवडा खूप महत्त्वपूर्ण असतो किंवा दत्त जयंती नंतरचा आठवडा सुद्धा महत्त्वपूर्ण असतो, कारण या सप्ताहामध्ये, या आठवड्यामध्ये भरपूर सेवेकरी, भरपूर भक्त गुरुचरित्राचे पारायण करत असतात. 7 दिवसाचे हे पारायण दत्त जयंतीच्या आधी केले जाते किंवा दत्त जयंती नंतर केले जाते. पारायणाचे कठीण नियम असतात, त्या नियमांचे पालन करून हे गुरुचरित्राचे पारायण झाले पाहिजे. आणि जो भक्त, जो सेवेकरी हे पारायण पूर्ण करतो, त्याच्या मनात जे आहे, त्याला जे हवं आहे ते सगळं काही मिळतं. त्याच्या जीवनात सुख येतं, समृद्धी येते, ऐश्वर येतं, आरोग्य लाभते, शांतता लाभते, समाधान लाभते. अशी ही महिमा आहे गुरुचरित्र पारायणाची. परंतु मित्रांनो, तुम्ही गुरुचरित्र पारायण केले नसेल किंवा तुम्हाला जमत नसेल, तुम्हाला करायचं असेल पण तुम्ही करू शकत नसाल, काही हरकत नाही. एक गोष्टीचे वाचन करा फक्त. दत्त जयंतीच्या दिवशी फक्त एक वेळेस हा अध्याय वाचा. हा गुरुचरित्राचा अध्याय आहे. हा अध्याय तुम्हाला फक्त एक वेळेस दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी वाचायचा आहे. आता या अध्यायाची पोथी सुद्धा स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात किंवा जिथे पुस्तकालय असतं तिथे मिळते किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्हाला याची फक्त सेपरेट या अध्यायाची पोथी मिळेल. संपूर्ण गुरुचरित्र नाही, फक्त एक पोथी मिळते. किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही या अध्यायाला टाकलं, याचं नाव टाकलं तर तो अध्याय तुम्हाला मिळेल. किंवा तुमच्याकडे गुरुचरित्र असेल तर त्यातून तुम्ही हा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. आता हा अध्याय कोणता? तर हा अध्याय आहे गुरुचरित्राचा 14वा अध्याय. तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. गुरुचरित्र असेल तर त्यातून वाचा. तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र, मठ असेल, पुस्तकालय असेल तर तिथून तुम्ही छोटीशी गुरुचरित्राच्या 14वा अध्यायाची पोथी आणा. किंवा ऑनलाईन तुम्ही गुगलवर टाकलं गुरुचरित्राचा 14वा अध्याय तर तुम्हाला PDF file मिळेल, त्यातून तुम्ही तो 14वा अध्याय वाचू शकतात. पण नक्की दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस जेव्हा तुम्हाला जमेल त्यावेळेस गुरुचरित्राचा 14वा अध्याय नक्की वाचा. कोणीही वाचलं तरी चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.